नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीने छान असे मस्त नाश्ता सेंटरमध्ये भेटतात सेम तसेच मौसूद आणि मोकळे सुटसुटीत कांदे पोहे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता इतके छान इतके चविष्ट बनवून तयार झालेले ना. चला तर लगेच आपण बनवायला सुरुवात करूया. तर कांदे पोहे बनवण्यासाठी ना मी इथं अडीचशे ग्रॅम एवढे हे पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे स्वच्छ असे साफ करून घेतलेले आहेत. त्यातला सगळा कचरा साफ करून घ्यायचा आहे. हे पोहे चाळण्याने स्वच्छ असे चाळून घ्यायचे म्हटले ते सगळे जे काही चाळ असतात ते निघून जातो आणि स्वच्छ निसून घ्यायचे. तर हे पोहे आपल्याला आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे हे सगळे असे व्यवस्थित साफ होतील. आता लगेचच इथं मी काय केलेले आहे, एक आकाराचा बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. पातळ उभ्या आकारामध्ये कट करून घेतले म्हणजे पटकन शिजतं. आता हे बटाट्यात लगेच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा अजिबात काळं पडणार नाही. आणि इथंच मी लगेचच दोन मिडियम आकाराचे कांदे आणि इथं तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहेत. आता इथं मी पोहेसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पोह्यातलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि मस्त असे मोकळे हे पोहे करून घेतलेले तुम्ही बघू शकता. मस्त असे मोकळे सुटसुटीत हे पोहे करून घ्यायचे आहेत. आता हे पोहे थोडा वेळ आपण साईडला ठेवूया. आता पोहे बनवण्यासाठी ना गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घेतले. आपल्या ते तेलाच्या डब्यामध्ये असते त्या पळ्या तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलेले. आता तेल गरम झाल्यानंतर लगेचच इथे एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. आता मोहरी चांगली अशी तडतडली ना तेलामध्ये लगेच आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. तर लगेचच आपल्या हिरवी मिरची याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हिरवी मिरची छान अशी तेलामध्ये तर परतल्यानंतर लगेचच इथं आपण कट करून घेतलेले कांदेसुद्धा टाकून घ्यायचे. आणि कांद्याबरोबर लगेच आपल्या इथं बटाटे टाकून घ्यायचेत. म्हणजे काय होतं, कांद्याबरोबर बटाटेसुद्धा छान असे आपले शिजले जातात, मऊ होतात. त्यामुळं कांदे आणि बटाटे इथं आपल्या सोबतच टाकून घ्यायचे आहेत. आता कांदे आणि बटाटे टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं. तर बटाटे शिजायला जास्त टाईम नाही लागत आपल्याला, फास्ट ते मिडियम गॅसवरती हे बटाटे व्यवस्थित असे शिजले जातात. आता असं सतत हलवत राहायचं आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं याला परतून घ्यायचं. थोडंसं हा बटाटा अर्धवट असा आपल्याला शिजवून घ्यायचा अशा पद्धतीने. तर बघू शकता इथं दोन ते तीन मिनटांना हलकासा हा बटाटा शिजायला लागलेला आहे. जास्त पण नाही पण हलकासा असा अर्धवट असा शिजलेला आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं, इथं शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर शेंगदाणे तुम्हाला जेवढा जसे आवडतील त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त इथं टाकू शकता. शेंगदाणे इथं या स्टेपमध्ये टाकल्यानंतर काय होतं की बटाट्यासोबत शेंगदाणेसुद्धा छान असे तळले जातात, कारण आपण इथं कच्चे शेंगदाणे वापरलेले त्यामुळं जसं जसं बटाटा शिजेल तर तसं तसं शेंगदाणेसुद्धा छान असे आपल्या तेलात तळले जातात. त्यामुळे ह्या स्टेपला आपल्या इथं शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता छान हा बटाटा मऊ होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे, छान असा मऊसर शिजून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सतत हलवत राहायचं म्हणजे छान असा बटाटा मऊ होतो. तर बघू शकता थोड्याच वेळात आपला छान असा बटाटासुद्धा शिजलेला आहे, एकदम मऊ होतोय, मऊ झालेला आहे. असा आपण चमच्याने दाबल्यानंतर लगेच तुटतोय, म्हणजे छान असा मऊसर झालेला आहे. आता लगेचच काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा ना कच्चे पोहे टाकून घ्यायचे.
आता तुम्ही म्हणताल की कच्चे पोहे का बरं टाकायचे, पण आम्ही जेव्हा जेव्हा पण पोहे बनवतो ना असेच कच्चे पोहे टाकतो. त्याने काय होतं माहिती आहे का, कच्चे पोह्याने छान असे तेलामध्ये फुलतात आणि आपण जेव्हा वेळेस पोहे खातो ना त्यावेळेस छान असे दाताखाली आल्यानंतर मस्त असे क्रिस्पी लागतात, त्यामुळे छान लागते पोहे अशा पद्धतीने. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. तर मी इथं पोहे टाकून घेतलेले आणि छान असे पोहे तेलामध्ये परतून घेतलेले, तुम्ही बघू शकता छान असे फुललेले. आता लगेच इथे आपण जे धुवून घेतलेले स्वच्छ पोहे हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि ह्या पोह्यामध्येच मी हळद आणि मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलं होतं. आता याच्यामध्ये मस्त हळद आणि मीठ असं मिक्स करून घेतल्यामुळे आपल्याला व्यवस्थित याला वरून असा हळद किंवा मीठ टाकायची गरज नाही आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे एकत्रित. फास्ट ते मीडियम गॅसवरती छान हे पोहे आपल्याला परतून घ्यायचे. अशा पद्धतीने जर पोहे केले ना तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते एवढे मस्त होतात ना, एकदम छान असे आपले पोहे बनवून तयार होतात. आता हे पोहे ना छान असे परतून घ्यायचेत आपल्याला दोन ते तीन मिनटं. आता याच्यावरती झाकण वगैरे ठेवायची अजिबात काही गरज नाही आहे. एकदम मस्त मऊसूद आणि मोकळे सुटसुटीत आपले पोहे बनवून तयार झालेले आहेत. जसे नाश्ता सेंटरमध्ये भेटतात ना सेम तसेच आपले पोहे बनले आहेत. तुम्ही बघू शकता कुठेही आपल्याला चिकट वगैरे झालेले नाहीत, एकदम मस्त मोकळे सुटसुटीत हे पोहे बनवून तयार झालेले आहेत आणि चवीला तेवढे भारी लागतात ना, एकदम छान असे आपले पोहे बनवून तयार झालेले आहेत. आता जर याच्यामध्ये तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल ना तर वरून असे बारीक कट करून घेतली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकली ना पोह्यांची इतकी छान चव येते ना, मस्त अशी चव येते. माझ्याकडे सध्या नाही म्हणून मी टाकले, पण तुमच्याकडे असेल ना नक्की टाका. तर बघू शकता छान आपले पोहे बनवून तयार झाले. तर ह्या कांदे पोह्यासोबत ना मस्त असा गरमागरम वाफळता चहा असेल ना तर काय सांगू तुम्हाला, एवढे मस्त लागतात ना, छान असे तुमच्या दिवसाची सुरुवातच एकदम छान होईल, एवढे छान आपले हे टेस्टी पोहे लागतात. मग कशी वाटली तुम्हाला आजची पोह्याची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळं तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. आणि नक्की अशा पद्धतीने एकदा माझ्या पद्धतीचे कांदेपोहे बनवून बघा, मस्त मऊसूद मोकळे सुटसुटीत बनवून तयार झालेले आहेत. अगदी बघताच अगदी अगदी बघताच तोंडाला पाणी येईल एवढे छान आपले पोहे बनवून झालेले तयार झालेले. नक्कीच बनवून बघा. आवडला असेल एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असताल सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.